नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण उन्हाळा स्पेशल थंडगार असा शरीराला पौष्टिक असणारा दही भात बनवणार आहोत. बनवायला तर खूप सोपा आहे आणि खायला तर तेवढाच अप्रतिम आहे, त्याचबरोबर शरीरासाठी सुद्धा पौष्टिक आहे. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी हा भात घेतलेला आहे. हा भात मी जो आहे तो कुकरला शिजवून घेतलेला आहे. ताजा भात घेतलेला आहे. याच्याऐवजी तुम्ही शिल्लक राहिलेला भातसुद्धा वापरू शकता, परंतु उन्हाळ्यामध्ये आवर्जून खायला हवा. त्यासाठी शिल्लक राहण्याची वाट बघायला नको. कधीही आपण हा भात बनवायचा आहे आणि खायचा आहे, खूप छान लागतो. आता त्यासाठी हा जो भात आहे तो आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आपल्याला जेवढा बनवायचा आहे तर साधारणतः दोन वाटी एवढा जो भात आहे तो मी ह्या बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये दही घालायचं आहे. तर दही घालताना आपल्याला ताजं फ्रेश दही वापरायचं आहे, म्हणजे भाताची जी चव आहे ती खूप छान लागते. आता हे ताजं दही मी एक वाटी फेटून घेतलेलं आहे. हे दही आपण या भातावरती घातलेलं आहे. आणि आता आपल्याला हे जे भात आणि दही छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. मस्त आपण एकत्र करून घेणार आहोत, हे हलवून घेणार आहोत. तर उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देण्यासाठी हा भात नक्कीच खायला हवा आणि खायलासुद्धा खूप छान लागतो. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि तोपर्यंत तडक्याची तयारी करूया. त्यासाठी गॅसवरती तडका पान ठेवलेला आहे, गॅस चालू केलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक पळी तेल घातलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर एक छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले, साधारणतः तीन चमचे एवढे शेंगदाणे असतील. हे शेंगदाणे जे आहेत ते आपल्याला छान असे खरपूस याच्यामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी शेंगदाणे तळून झालेले आहेत, आपण काढून घेऊयात एका प्लेटमध्ये. हे शेंगदाणे जे आहेत ते भात खाताना खूप छान लागतात. आता शेंगदाणे काढून घेतल्यानंतर त्याच तेलामध्ये आपण गॅस बंद केलेला आहे, फोडणी करपू नये म्हणून तर एक चमचा मोहरी घातली आहे, एक चमचा जिरं घालायचं आहे आणि त्यानंतर आपण लसूण पाकळ्या ज्या आहेत त्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत त्या घातलेल्या आहेत. यामुळे सुद्धा खूप छान अशी तडक्याला चव येते किंवा जो भात आहे तो आपला खायला मस्त लागतो. त्यानंतर हिरव्या मिरच्या बारीक कट करून घातलेल्या आहेत आणि कढीपत्त्याची सात आठ पानं आपल्याला घालायची आहेत. आणि मस्त असा हा तडका जो आहे आपल्याला आता करून घ्यायचा आहे. तर गॅस पुन्हा मी चालू केलेला आहे, तेल थंड झालं होतं त्याच्यामुळे आपला तडका जो आहे तो जास्त करपणार नाही आणि कच्चाही राहणार नाही. या पद्धतीने आपल्याला मस्त असा हा तडका तयार करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपला जो तडका आहे तो मस्त असा तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हा तडका आपल्याला आता भातावरती घालायचा आहे. तर पाहू शकता अतिशय छान असा आपला तडका हा तयार आहे. आता आपला भात जो आहे तो पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेणार आहोत. पाच मिनटं आपण तडका होईपर्यंत हा रेस्ट करण्यासाठी ठेवलेला होता. आता आपल्याला याच्यावरती हा तडका घालायचा आहे. हा भात जो आहे तो खायला अप्रतिमच लागतो आणि उन्हाळ्यामध्ये तर नक्कीच खायला हवा, खूप छान लागतो. हा तडका घातलेला आहे, अगदी थोडासा तडका आपण शिल्लक ठेवलेला आहे. त्याच्यानंतर आपण याच्यावरती जे तळून घेतलेले शेंगदाणे आहेत ते घातलेले आहेत. त्यानंतर आपल्या याच्यावरती फ्रेश अशी हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे.
आणि आता हे सर्व जे आहे ते आपण छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये आपण भात शिजवताना मीठ घातलेलं आहे, परंतु नंतर दही घातलेलं आहे, त्यामुळे आपल्याला त्यासाठी अगदी थोडंसं आपल्या चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आणि त्यानंतर आपण हे सर्व आता एकजीव करून घेणार आहोत. जर आपल्याकडे डाळिंबाचे दाणे असतील तर ते सुद्धा याच्यामध्ये घालायचे आहेत, ते सुद्धा खूप छान दिसतातही आणि खायलासुद्धा खूप भात हा मस्त लागतो. तर माझ्याकडे नव्हते म्हणून मी घातलेले नाहीत. तर पाहू शकता दिसायलासुद्धा हा भात जो आहे तो खूप छान दिसतो आणि खायला तर तेवढाच अप्रतिम लागतो. तर आपला भात खाण्यासाठी तयार आहे. हा भात जो आहे तो आवर्जून खायला हवा. त्याचबरोबर आपल्याला खाण्यापूर्वी थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवायचा आहे किंवा याच्यासाठी थंड दही वापरायचं आहे, म्हणजे थंडगार असा आपला हा भात तयार होतो आणि नक्कीच खायला हवा, कारण खूप छान लागतो. तर आता आपण हा सर्व करूया. तर सर्व करताना आपल्याला अगोदर भात घालायचा आहे. हा भात असाच खाल्ला तरी खूप छान लागतो, परंतु जर आपण त्याच्यामध्ये जे घातलेले पदार्थ आहेत ते त्याच्यावरती जर टाकले तर ते दिसायलासुद्धा छान दिसतं आणि खायलासुद्धा खूप छान वाटतं. त्यासाठी आपण थोडासा अगदी जो तडका शिल्लक ठेवलेला होता तो त्याच्यावरती घातलेला आहे. त्यानंतर फ्रेश अशी कोथिंबीर घातलेली आहे आणि त्यानंतर जे खरपूस आपण तळून घेतलेले शेंगदाणे आहेत ते घातलेले आहेत. तर पाहू शकता आता आपली मस्त अशी दही भाताची डिश तयार आहे. तर तुम्हाला हा भात कसा वाटला किंवा करण्याची पद्धती कशी वाटली ती कमेंट करून सांगा आणि आवडल्यास नक्की ट्राय करा. त्याचबरोबर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.